महाराष्ट्रामध्ये प्रदर्शित होतोय. भुंडीस चित्रपट नेमका काय आहे, याचं कथानक कसं आहे, याच्यातील असलेले जे काही अभिनेते अभिनेत्री हे सर्वांचं काय रोल असणार आहे, दिग्दर्शकची यामागची काय संकल्पना आहे, या सर्व विषयांवरती आपण चर्चा करणार आहोत. आज आपल्यासोबत या चित्रपटाची माहिती देण्यासाठी, संवाद साधण्यासाठी या चित्रपटाची टीम संपूर्ण जॉईन झालेली आहे. विशेषतः चित्रपटाचे निर्माते असतील, दिग्दर्शक असतील, दळवी साहेब आहेत, माणिकजी काळे साहेब आहेत, यशराजजी डिंबळे साहेब आहेत, श्वेता परदेशी मॅडम आहेत, बेनके मॅडम आहेत, या सर्वांचं आजच्या या कार्यक्रमामध्ये मी मनापासून स्वागत करतो. आणि प्रथमतः दळवी साहेबांना मी विनंती करेल, थोडासा आपण एक परिचय द्यावा चित्रपटाचा आणि यामध्ये ज्यांच्या ज्यांच्या भूमिका आहेत थोडासा त्याच्यामध्ये परिचय द्यावा.
Okay, thank you sir. प्रथमतः मी आपल्या या चॅनलचे खूप आभार मानतो की तुम्ही आम्हाला भुंडीस या चित्रपटाचं प्रमोशन करण्यासाठी आपल्या चॅनलवरती बोलवलं आणि आम्हाला ही संधी दिली. आमच्या या आत्ता जे जॉईन आहेत तुमच्या बरोबर त्या ग्रुपमध्ये आमच्या चित्रपटातील लीड कॅरेक्टर ज्यांच्या नावावरती चित्रपट आहे भुंडीस, असे यशराजजी डिंबळे उपस्थित झालेले आहेत. त्यानंतर अनुष्का बेनके या चित्रपटामध्ये लीड हिरोईनची भूमिका करतायत, त्याही इथे आहेत.
नमस्कार.
या तसंच या चित्रपटामध्ये मेन व्हिलनची भूमिका करणारे माणिकजी काळे साहेब हेही आपल्या बरोबर उपस्थित झालेले आहेत. या चित्रपटामध्ये जे कोयतं कुऱ्हाडी गाणं खूप फेमस झालं, आता महाराष्ट्रावर ज्या गाण्याचं म्हणजे नाव घेतलं तरी कोयतं कुऱ्हाडी नाव घेतलं तरी तो डान्स समोर येतो, अशा श्वेता परदेशी त्या अप्सरा अलीच्या फायनलिस्ट आहेत, त्या त्याही त्या डान्सर आपल्यासोबत उपस्थित झालेले आहेत. आणि याचबरोबर आपल्या चित्रपटाचे लेखक सोमनाथजी तांबे आणि दिग्दर्शक वैभव सुपेकर थोड्या वेळात जॉईन होतील. थोडासा नेटवर्क इश्यूमुळे कदाचित त्यांना जॉईन करता आलं नाही. सर, या चित्रपटाविषयी सांगायचं झालं तर भुंडीस भुंडीस हा चित्रपट ग्रामीण जीवनावरती आहे आणि महत्वाची गोष्ट म्हणजे एका सामान्य मुलाचं कर्तृत्व त्याला कसं असामान्य लेवल पर्यंत पोहोचवतं हे या चित्रपटामधून आपल्यास पाहायला मिळणार आहे. आपणाला या चित्रपटामधून ह्या हा सगळा प्रवास जो आहे हा कॉमेडी ढंगातून पाहता येईल. याचबरोबर समाजासाठी काहीतरी जे देणं लागतो असं प्रत्येकाला वाटतं, ते नक्की काय असतं ते तुम्हाला या चित्रपटामधून नक्की पाहायला मिळेल. म्हणजे या चित्रपट तुम्हाला सामाजिक, कौटुंबिक आणि विनोदी पद्धतीने पुढे घेऊन जाईल आणि तुम्ही चित्रपटगृहामध्ये आल्यानंतर दोन अडीच तास तुमचं करमणूक आणि काहीतरी नवीन घेऊन गेल्याचं आत्मविश्वास देईल, एवढं या चित्रपटामध्ये भरपूर आम्ही भरून ठेवलेलं आहे.
अ, दळवी साहेब, माझा एक प्रश्न आहे आपल्याला.
येस.
तसं बघितलं गेलं तर नंदेश उमप यांनी गायलेलं जे गाणं आहे, मला वाटतं ते सगळीकडे बऱ्यापैकी अ, प्रसारित झालेलं आहे.
हो.
सर्वजण त्याला लाईक करतायत, सगळीकडे त्याचा प्रसार होतोय.
हो.
आता हे ग्रामीण धाटणीचा चित्रपट वाटतोय, तर या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या चित्रपटाच्या नावातच मुळामध्ये एक वेगळं पण वाटतं की हा काय भुंडीस हा शब्द जो आहे अ, तसा बघायला गेला तर सर्वसामान्य जीवनामध्ये वापरला जात नाही.
हो. हो. हं.
नेमका काय शब्द आहे, काय स्टोरी आहे या चित्रपटाची आणि तुम्हाला या चित्रपटाच्या अनुषंगाने काय प्रेरणा मिळाली की हा चित्रपट घेऊन आलं पाहिजे? कुठला म्हणजे सत्य घटनेवरती आधारित आहे की काल्पनिक स्टोरी आहे, कसं आहे?
अ, तर काय आहे, हा जो भुंडीस चित्रपट आहे याचे लेखक सोमनाथजी तांबे आहेत. ज्यावेळी त्यांनी मला ही अ, कथा ऐकवली आणि भुंडीस या शब्दाचा अर्थ सांगितला, त्यावेळेस तो अर्थही मी पहिल्यांदाच ऐकला आणि तो शब्दही मी पहिल्यांदाच ऐकला होता. पण हा शब्द नंतर मी ज्यावेळी अ, काही समय म्हणजे धनगर समाजामधल्या काही लोकांशी ज्यावेळेस बोललो, त्यावेळेस ते सा-, त्यांनी मला सांगितलं की, अ, फार पूर्वी भोंडीस भोंडीस म्हणून असं बोललं जायचं, जे तरुण मुलं की जे की लग्नाच्या वयाची आहेत, पण ते काय काम करत नाही वगैरे, काय आपल्या उन्हाडक्या नाही म्हणता येणार, पण अ, घरात बसून राहणं आणि काम न करणं, अशा तरुण मुलाला या समाजामध्ये भोंडीस या नावाने अ, बोललं जातं आणि संबोधलं जातं, असं आमच्या काही अ, माझ्या मित्रांनी मला हे सांगितलं. आणि त्या शब्दावरून आमच्या लेखकांनी हा चित्रपटाचे अ, जे कथानक आहे याला भुंडीस नाव दिलं, चित्रपटाला शीर्षक दिलं. आणि यानंतर या चित्रपटामध्ये जो काही म्हणजे चित्रपटाची स्टोरी मला रिव्हील करता येत नाहीये सर, सतरा मेला आपल्याला सगळ्यांना ती पाहिजे चित्रपटगृहामध्ये जाऊन, पण अ, चित्रपटामध्ये हम्म, एक वन लाईन.
हे पूर्ण स्टोरी नका सांगू, परंतु थोडक्यात थोडासा एक असं सांगा की जे जे महाराष्ट्रातील लोकांना त्याच्यामध्ये उत्सुकता लागूनच राहिलेली आहे की हा चित्रपट नेमका काय वेगळा विषय घेऊन आलेला आहे, तर थोडंसं एखादं असं हिंट द्या की ज्यामुळं लोकांनी या चित्रपटाकडे किंवा मराठी चित्रपटाकडे पाहण्याचा दृष्टिकोन लोकांचा एकतर बघितला असेल आपण कसा आहे आणि मग हा चित्रपट कशा पद्धतीने आकर्षित करू शकतो लोकांना, काय असा विषय आहे ज्याच्यामध्ये?
येस. हो. हम्म. Yes sir. ह्या या चित्रपटामध्ये अ, खरं पाहिलं तर एक कुटुंब दाखवले, ज्या कुटुंबाची अ, ही अ, कथा आहे, त्या कुटुंबाचा संघर्ष आहे, त्या कुटुंबाला अ, जगण्यासाठी जे काही लागतं अन्न वस्त्र निवारा एवढ्याच त्यांच्या मूलभूत गरजा आहेत. पण काही अ, म्हणजे समाजातील काही पुढारलेल्या लोकांनी किंवा स्वतःला अ, श्रेष्ठ समजणाऱ्या लोकांनी, स्वतःकडे ज्यांच्याकडे बाहुबली लोकांनी थोडक्यात कसा अन्याय केला जातो गावातल्या लोकांच्या वरती, हे या चित्रपटामधून दिसतं. तसंच या चित्रपटामधून आपल्या समाजासाठी, आपल्या कुटुंबासाठी जर आपल्याला काही करायचं असेल तर एखादा सामान्य मुलगाने ठरवलं आणि त्याचं कुटुंब त्याच्या पाठीमागे उभं राहिलं, समाज त्याच्या पाठीमागे उभा राहिला, तर तो मुलगा काय कर्तृत्व करू शकतो किंवा त्याचं जे असामान्य कर्तृत्व जे आहे ते कसं पुढे येऊ शकतं, त्याला उभारी कशी मिळते, हा तो चित्रपट आहे. म्हणजे आपण एवढंच लक्षात या चित्रपटातून घेऊ शकतो की या चित्रपटामधून अ, सामान्यातून असामान्य कर्तृत्व घडवलं जाऊ शकतं, असा हा मोटिवेशनल चित्रपट आहे.
ओके, धन्यवाद दळवी साहेब. मला यशराज यांच्याकडे जायचंय. लीड कॅरेक्टर करत असताना यशराजजी, तुम्हाला हा चित्रपट करत असताना कसं वाटलं? काय तुमचा रोल कसा आहे?
<clears throat> अ, सर्वांना जय मल्हार, माझ्याकडनं खूप खूप नमस्कार. अ, प्रथमतः ज्या वेळेला हा एक ऍक्टर म्हणून आपल्याकडे ज्यावेळेस गोष्ट येते एखादी, तर त्याची गोष्टीचा आवाका पाहिला जातो पहिल्या प्रथम. आपण त्या टीमला जोडलं जावं नाही जावं हे सगळं गोष्टी होऊन ठरतं सुरुवातीला. तर त्या गोष्टीचा आवाका पाहता गोष्टीचा आवाका खूप मोठा आहे, घास खूप मोठा आहे. ते एकंदरीत आवडलं मला सोमनाथ तांबेंनी ज्यावेळेस ऐकवलं. आणि नंतर मी हळूहळू टीम मेंबरला एका एका भेटत गेलो तर माझा कॉन्फिडंट वाढला की चला आपण गो अहेड यांच्यासोबत जाऊयात, because ते पात्र खूप चॅलेंजिंग आहे. मराठीमध्ये खूप कमी प्रयोग असे केले जातात पात्रांच्या बाबतीत की ज्यांना बॉडी ट्रान्सफॉर्मेशन आहे ऑन स्क्रीन, हे तुम्हाला दोन महिने तीन महिने मिळतात, त्यामध्ये तुम्ही बॉडी ट्रान्सफॉर्म करा. तुमच्या कॅरेक्टरमध्ये सुद्धा तुम्ही ट्रेलरमध्ये पाहाल तर स्वाभाविक बदल सुद्धा दिसायला लागतात हळूहळू हळूहळू. तर हे असं पात्र आहे की बाळबुद्धी आहे, ज्याला काही घेणं देणं पडलेलं नाही, समाजाचं नाही, घरच्यांचं नाही, कशाचंच काही घेणं देणं पडलेलं नाही. पण आयुष्यभर ज्या वेळेला आपली बाप आयुष्यभराची कमाई करतो, आयुष्यभर तोऱ्यात मिरवलेला असतो, किंवा बऱ्याच गोष्टी कमवून ठेवलेल्या असतात आयुष्यभर, आणि एक शब्द कुठेतरी आपल्या जीवावरती, पोराच्या जीवावरती कुठेतरी शब्द देतो आणि तिथून पुढे पोराच्या स्वभावात जे बदल होतात ते आपल्याला पाहायला मिळतील माझ्या पात्राच्या थ्रू. तर हे साधारण असं कॅरेक्टर माझ्या वाट्याला आलं. आणि हिरो बनण्यापाठीमागं सगळ्यात मोठं जे मी श्रेय देईल, हिरो आज मी या कारणाने आहे की आज ह्या टीमच्या खांद्यावरती मी बसलोय, त्यामुळे मी आज उंचीला पोहोचलोय. मला आज हिरो म्हणून या सिनेमाचं नाव आलं जाते, त्याला त्याचे सगळे श्रेय मी माझ्या संपूर्ण टीमला देईल. मी या सगळ्यांच्या खांद्यावरती बसून आज हिरो म्हणून मिरवू शकतो.
फार चॅलेंजेस असतात ग्रामीण धाटणीची भूमिका पार पाडायची म्हटलं तर त्या कॅरेक्टरमध्ये
लिंक
हो.
आपलं एकरूप होणं आणि ते कॅरेक्टर महाराष्ट्रासमोर, मराठी माणसासमोर प्रेझेंट करणं हे फार मोठं आव्हान असतं.
लिंक गुगल कॉपी करा आणि जॉईन व्हा.
आणि ते तुम्ही ट्रेलरच्या माध्यमातून आम्ही पाहतो की ते तुम्ही पेरलेलं दिसतंय.
कोण लिंक लिंक ना कॉपी करून गुगल मध्ये द्या.
आणि मी आताच महाराष्ट्राचं आराध्य दैवत खंडोबाचं दर्शन घेऊन आलेलो आहे आणि आपल्या सर्वांना खंडोबाच्या हे ज्या काय आहेत शुभेच्छा आहेत की तुमच्या चित्रपटाला यश मिळावं महाराष्ट्रामध्ये, यासाठी शुभेच्छा देखील देतो. आणि मी जातो थेट जे गाणं गाजलेलं आहे
Thank you.
या ठिकाणी कोयता कुऱ्हाडीचं गाणं खूप गाजतंय महाराष्ट्रामध्ये.
हम्म.
तर श्वेता मॅडमकडे मी जातोय. श्वेता मॅडम, काय अनुभव होता तुम्हाला ते गाणं रेकॉर्ड करताना असेल किंवा आता महाराष्ट्रामध्ये बऱ्यापैकी सगळीकडेच गाजतंय गाणं, लग्न सराईमध्ये देखील ह्या गाण्याचा मोठ्या प्रमाणावरती वापर होतो.
थोडा व्यत्यय येतोय, अं, काय कारण असावं, थोडं शोध लावा.
आवाज
लाईन कटआउट होती.
हॅलो, आवाज आवाज पोहोचतोय माझा?
ओके, मी बोलू? म्हणजे माझा आवाज येतोय?
हा बोला बोला. हा येस येस बोला.
सो अ, जेव्हा अ, दत्ता सरांनी सांगितलं होतं की ते हा सिनेमा करतायत, त्यांना तेव्हा त्यांनी मला सांगितलं होतं की ते अ, एक वेगळं एक गावातलं असं मातीतलं गाणं बनवणार आहे आणि त्याच्यासाठी त्याला एक त्यांना एक लीड डान्सर, एक आर्टिस्ट हवी होती. आणि ह्याच्या आधी मी जेवढेही माझे अभिनय केलं असेल, मी माझे डान्स परफॉर्मन्सेस केले असेल, माझे अल्बम्स असतील, या सगळ्या चित्रपटांमध्ये आणि अल्बम्समध्ये किंवा परफॉर्मन्सेसमध्ये मी कधीही असं एका गावातल्या साध्या पोरीचं कॅरेक्टर कधीच केलं नव्हतं. म्हणजे जी अशी थ्री फोर्थ अ, काष्टा नेसून आणि डोक्याला पार कुंकू आणि हळद वगैरे लावून अशी नाचेल आणि पूर्ण एकदम भन्नाट देवीसाठी नाचेल जोगव्यासारखं.
हा पहिलाच लुक आहे हा तुझा.
सो असं त्या अ, भिंगी ह्या कॅरेक्टरचं नाव आहे आणि अ, ती ह्या अ, एक धनगर ह्या समाजामध्ये अशा एका प्रकाराची प्रथा असते, जिथे ते त्यांना देवीला पूजतात, मांड म्हणतात त्याला, आणि जिथं ते देवीला पूजताना सगळेजण नाचतात.
मांड नसतं मांड.
सो ही संधी मला मिळाली आणि खरंच खूप चॅलेंजिंग होतं, कारण का आम्हाला एका रात्रीमध्ये पूर्णपणे हा शूट कंप्लीट करायचा होता. एकच रात्र होती आम्हाला शूट करायला आणि मी आणि माझ्यासोबत बाकीच्या ज्या कोई ज्या कितीही पोरी होत्या, तर ते सगळे तिथे नाचत होते. खाली दगडी होत्या आणि पण कधीही असं कुठेही जाणवलं नाही की आम्ही थकत आहोत किंवा दमत आहोत. सो खरंच खूप कौतुक वाटतं मला संपूर्ण टीमचं आणि सगळ्या डान्सर्सचं जे माझ्यासोबत होते या डान्समध्ये. आणि मी खूप हे श्रेय मी माझ्या अ, प्रोड्युसर सरांना आणि डिरेक्टर सरांना नक्कीच देईल आणि सोमनाथ सरांना सुद्धा, जे रायटर आणि रायटर आहेत आणि जे ज्यांनी हे सॉन्ग पण लिहिलंय, की त्यांनी ह्या सॉन्गसाठी अ, मला अपॉर्च्युनिटी दिली की मी ह्याच्यावर परफॉर्म करेल आणि लोकांनी त्यांना खूप चांगल्या पद्धतीने त्यांना ती गोष्ट आवडते मला वेगळं बघताना.
धन्यवाद. बेनके मॅडमचा रोल काय नेमका आहे या चित्रपटामध्ये?
अनुष्का, तूच सांगितलेलं बरं होईल.
हाय. ओके, ठीक आहे. हाय. अ, माझा या चित्रपटामध्ये एक अ, कसं सांगू, लीड कॅरेक्टरच आहे तसा. अ, मी मारवाड्याची मुलगी दाखवली त्यामध्ये. माझं कॅरेक्टर शीतल म्हणून हे नाव आहे माझ्या कॅरेक्टरचं. हे खूप सुंदर कॅरेक्टर आहे. मला खूप आवडलं होतं त्या टायमिंगला. पण मला माहिती नव्हतं एक्झॅक्टली स्टोरी काय आहे या मूव्हीची. मी जस्ट एकदा ऑडिशनला गेले होते. मला ऑडिशनमध्ये सोमनाथ तांबे सर यांनी सिलेक्ट केलं. नंतर ना मी हे जेव्हा स्क्रिप्ट माझ्या समोर आली, मी रीड केली. मला खरंच खूप आवडली होती, की खरंच काहीतरी वेगळं आहे. छान वाटलं काम करताना यावर.
ओके. खरं तर आपल्या महारा मराठी चित्रपटामध्ये अनेक विलन होऊन गेले, जसं सदाशिव अमरापूरकर असतील आणि अनेक विलन जे आहेत त्यांनी चित्रपटाला उचलून धरलं, आपल्या भूमिकेमुळे ते चित्रपट अजरामर झाले. माणिक काळे साहेब, आपला विलन या चित्रपटामध्ये नेमका कसा आहे? विलनची भूमिका नेमकी कशी आहे, काय आहे, तुम्ही कसे वटवले ते काय? अनम्यूट करा काळे साहेब.
सर नमस्कार, नमस्कार सर.
नमस्ते.
अ, मला मुळात अ, तर पूर्ण टीमचे आभार मानावं लागतील, कारण का तर आणि खास करून यशचे. कारण का तर अ, ज्यावेळेस यशकडं ही स्क्रिप्ट गेली आणि स्क्रिप्ट गेल्याच्या नंतर अ, यशने परस्पर माझी प्रोफाईल पाठवली होती, कारण का तर त्यांची काही चर्चा झाली असेल किंवा बा अशाने असं आहे किंवा काही कॅरेक्टर आहे, त्यासाठी अ, यशने माझी प्रोफाईल पाठवली आणि ॲक्चुअली मग मला नंतर त्याने अचानक बोलावलं की तू घरी ये.
नाही तुम्ही
तांबे सर, वैभव सर हे दोघं जण त्याच्या घरी येणार होते. मला ते सरप्राईज होतं. आणि राहिला भूमिकेचा विषय, तर अ, ही भूमिका इतकी सुंदर होती. ज्यावेळेस कथानक ऐकलं, गोष्ट ऐकली आणि गोष्ट ऐकल्यानंतर मी म्हणलं ठीक आहे, मी करतो, काही हरकत नाही करायला, काही हे नाही. आणि ती माझ्यासाठी अनेक म्हणजे प्रत्येक फिल्ममध्ये व्हिलन हा व्हिलनचा हा शेवट अंत होतो. व्हिलन हा वेगळा लिहिलेला असतो. व्हिलन प्रत्येक गोष्टीत पाहिलं की त्याच्यासाठी काहीतरी वेगळं असतं, पण याच्यात फार वेगळं आहे.
आम्ही बघा जे चांगले दर्जेदार मराठी चित्रपट पाहिले, ज्याच्यामध्ये खोडा असेल, पण असेल, याच्यामध्ये ज्या पद्धतीचा विलन आता तुमच्या ट्रेलरमध्ये जो विलन दिसतोय तो निश्चितच दर्जेदार विलन दिसतोय.
हां. हो.
आम्ही पाहिले ट्रेलर वगैरे, आमच्या चॅनलवरती पण आपला एक ट्रेलर जो आहे तो प्रदर्शित केलेला आहे आणि त्या ट्रेलरमध्ये आपण जी भूमिका करताय आणि अण्णा नाईक म्हणून ज्यांनी भूमिका वटवलेली होती रात्रीचा खेळ झाले या मालिकेमध्ये, ते या ट्रेलरमध्ये दिसत आहेत.
हां. अच्छा. हां, अभंगे सर. हो. हां.
तर नेमकं उत्सुकता या सगळ्यांना आहे की ती तुमची जी दोघांची ट्रॅजेडी नेमकी कशी समोर येणार, कसं जोडणार, कसं महाराष्ट्रामधले हे जे काय दोघंही तसं त्या मालिकेत त्यांनी विलनची भूमिका पार पाडली आणि चित्रपटामध्ये तुम्ही विलन, आता हे दोन विलन एकत्र आल्यावरती महाराष्ट्रामध्ये धुडगूस घालणार का?
हो. <chuckles> शंभर टक्के, शंभर टक्के.
सर तुमच्याकडे एक एक मिनिट काळे सर, सर तुमच्याकडे आपले चांडा चौकटीचे रामभाऊ जॉईन होत आहेत बहुतेक, जरा त्यांना जॉईन करताय का, कारण त्यांचा फोन आला होता मला आता.
अच्छा, मला स्टुडिओमध्ये दिसत नाहीत आलेले.
बरं, आले तर जॉईन करा.
हा, मी आलं की एंट्री देतो.
Yes, okay Kale sir continue.
अ, अ, मुळातच अ, अ, मी अभयंकर सरांच्या पेक्षा खूप छोटा कलाकार आहे, की अ, त्यांनी खूप नावलौकिक केलेलं आहे आणि अशा मोठ्या कलाकारांच्या संग काम करण्याची संधी मला दळवी सरांच्या मार्फत किंवा डिरेक्टर वैभव सुपेकरांच्या मार्फत, तांबे सरांच्या मार्फत हे मिळाले, हे माझं भाग्य आहे. कारण का तर हे सर्व जे टीम आहे ना, ही एक वेगळीच टीम आहे. आपण प्रत्येक ठिकाणी जातो, कामं करतो, त्याच्यात ही वेगळी टीम भेटली मला.
ओके. अ, दळवी सर, आपल्याकडे येतोय मी पुन्हा. हा जो चित्रपट आहे, या चित्रपटाची उत्सुकता सोशल माध्यमांमध्ये प्रचंड झालेली आहे. हा चित्रपट मागच्या काळात आपण बघितला असेल, काही मराठी चित्रपट येऊन गेले, परंतु ते प्रेक्षक खेचू शकले नाही. तर या प्रेक्षकांना खेचून आणण्यासाठी ज्या ताकदीचा मराठी चित्रपट लागतो, त्यासाठी लागणारे जे काही कंटेंट्स आहेत, मग त्याच्यामध्ये मेलडी असेल, मसाला असेल, गाणी असतील, स्टोरी असेल, हे सगळं हे कॉम्बिनेशन आपल्या चित्रपटामध्ये आहे का? कसं आहे?
सर, आपला मराठी प्रेक्षक खूप चोखंदळ आहे आणि मराठी प्रेक्षकाला, मराठी चित्रपटाचा जो प्रेक्षक आहे आपला, त्या प्रेक्षकाला स्टोरी आणि स्टोरी बरोबर सगळ्या गोष्टी आजूबाजूच्या, म्हणजे ती जी पूर्ण म्हणजे एखादी आपण डिश म्हणतो, ती डिश पूर्णपणे देता आली पाहिजे. आणि ती जर डिश दिली तर ती का नाही आवडणार त्यांना? जर पूर्णपणे सगळं अगदी स्वीट डिश पर्यंत सर्व त्या चित्रपटामध्ये भरलं असेल तर तो चित्रपट नक्कीच आवडेल. आणि मला हे माहिती आहे की या चित्रपटाला, या चित्रपटातून, चित्रपटगृहातून ज्यावेळेस चित्रपट पाहून कुठलाही प्रेक्षक बाहेर जाईल, तो कमीत कमी पुढच्या चार प्रेक्षकांना सांगेल की तुम्ही नक्की हा चित्रपट बघा. एवढा मसाला त्याच्यामध्ये भरून ठेवलाय. तो प्रेमाचा असेल, तो विनोदाचा मसाला असेल, तो कॉमेडीचा असेल, किंवा तो म्हणजे कॉमेडी विनोद एकच झालं समजा, पण कॉमेडीचा मसाला असेल, प्रेमाचा असेल, तो काही स्टंटचा मसाला असेल, हा सगळा मसाला भरून ठेवलेला आहे. याच्याबरोबरच आपण चित्रपटामधून समाजासाठी काहीतरी एक सुंदर असा विचार देऊन जातोय की तुमच्या प्रेरणा आणि तुमचा ऊर्जेचा स्रोत एकदा शोधा आणि तुमच्या ऊर्जेचे स्रोत एकदा शोधलं की तुमची एनर्जी कोणी थांबवू शकणार नाही. हा एक समाजासाठी एक संदेशही आपण याच्यामधून घेऊन जातोय. तो खूप सुखावह केलाय. म्हणजे आमच्या या कलाकारांनी हा जो प्रयोग केलेला आहे तो अगदी डोळ्यां प्रेक्षकांची नक्की चित्रपटगृहाकडे म्हणजे गर्दी होईल याच्यात काही माझ्या शंका वाटत नाही.
यशराज, मी यशराज डिस्कनेक्ट झालेलं दिसत.
हॅलो.
एक मिनिट, मी यशराज यांच्याकडे परत येतोय.
नेटवर्कचा थोडा इश्यू आहे सर, थोडासा आवाजाचा पण.
आहे आहे कनेक्ट आहेत यशराज. यशराज, मी आपल्याकडे परत येतोय. आपली जी कॅरेक्टर आहे, तर खरं तर ग्रामीण भागात चित्रपट आले की ग्रामीण भागामध्ये प्रतिसाद मिळतोच, परंतु शहरी भागामध्ये याला जास्त प्रतिसाद मिळताना दिसत नाही मराठी चित्रपटांना.
आवाज नाही येत मला.
तर शहरी भागातला प्रेक्षक आपल्याकडे खेचण्यासाठी या चित्रपटामध्ये शहरी भागातून प्रेक्षकांना खेचून आणायला काही आहे का असं कंटेंट, तुमचं कॅरेक्टर त्यांना खेचून आणू शकता असं काय?
यशराज, आवाज येतोय का?
आवाज पोहोचला माझा?
माफ करा, माझ्यापर्यंत आवाज येत नाहीये.
यशराज, आवाज पोहोचला का?
सर थोडासा परत प्रश्न विचारा. नाही, त्यांच्याकडे आला नाही आवाज.
म्हटलं शहरी भागातील जो प्रेक्षक, आपलं पात्र जे आहे ते ग्रामीण पात्र आहे, शहरी भागातील प्रेक्षक आपल्याला खेचण्यासाठी या चित्रपटात असे कोणते घटक आहेत किंवा असे कुठले बाबी आहेत की ज्याच्यामुळे शहरी भागातील प्रेक्षक देखील याच्याकडे खेचला जाईल?
यशराज, यशराज माझा आवाज येतोय का?
सर त्याला नेटवर्क प्रॉब्लेम आहे असं माझा.
अं, मला वाटतं काहीतरी प्रॉब्लेम आहे, मला कसाच आवाज येत नाही,
तुम्ही जरी सांगितलं तरी चालेल दळवे साहेब, तुम्ही जरी सांगितलं ना तरी चालेल.
सर हो, नाही मी ऍक्च्युली यशराजने खूप सुंदर उत्तर दिलं असतं याच्यावरती, पण आता मी तो प्रश्न त्याच्यापर्यंत पोहोचला नाही म्हणून हे अ, उत्तर द्यायचं सौभाग्य मला मिळालं.
किंवा मग आवाज जरी आला तरी अं, येत नाहीये.
मी सांगतो काय झालंय, यशराजच्या या चित्रपटामध्ये ना तसं पाहिलं तर अ, मगाशीच त्यांनी सांगितलं की यशराजला एक रोल असा मिळालाय की जो बाळबुद्धी असणार आहे, बालबुद्धी, आणि बालबुद्धी एक थोड्या एक इंटरव्हल पर्यंत आणि इंटरव्हलच्या नंतर त्याच्यामध्ये ड्रास्टिक चेंज होतो आणि तो चेंज झाल्यानंतर एक अ, म- एक अ, म्हणजे जो शहरी भागातल्या तरुणांना किंवा शहरी भागातल्या अ, म- न- तरुण तरुणींना जे अट्रॅक्ट करतं असं एक बॉडी बिल्ड केलेली एक अ, म, आमचा दुसऱ्या टाईप मधला हिरो पाहायला मिळणार आहे त्यांना. जरी तो ग्रामीण ढंगात दाखवला असला तरी त्याचं जे फॉर्मेशन आहे ग्रामीण टू शहर, ग्रा- ग्रामीण टू शहरी, हे तुम्हाला त्याच्यातून दिसून येईल. अगदी तो शहरी भागातला जरी दिसला नाही तरी त्याचे ते अ, म्हणजे फक्त कपड्याने तो असा वाटेल तुम्हाला ग्रामीण भागातला, पण त्याचा जो काही अ, म्हणजे त्याचा विचार करण्याची पद्धत आहे किंवा जे काही त्याला ते प्रोत्साहित करतात गोष्टी, त्या सगळ्या शहरी भागाप्रमाणेच होतात. फक्त कपड्या उलटतो की अ, शहरी भागातून उलट आमच्या यशराजची एक रील आहे, ती रील जर म्हणजे तुम्ही पाहिली असेल कदाचित, नसेल पाहिली तर नक्की पहा. ती रील पाहिल्यानंतर श्वेता त्याच्यामध्ये मॉडर्न मुलगी दिसते आणि हा फेटा वगैरे घातलेला, धोतर घातलेला दिसतो आणि तो इतकी लाईक केली जाते की शहरी भागामध्ये त्या रीलचा बऱ्यापैकी आता बोलबाला सुरू आहे. पण श्वेताच्याच गाण्यावरती कोयतं कुऱ्हाडीचे नंदेश उमापती म्हटलं.
तोच मला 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 मुद्दा दळवी साहेब तोच मांडायचा आहे की एक खट्याळ परंतु ग्रामीण असा जो ढंग सादर केलेला आहे तो ज्या ट्रेलर्स मधनं रील्स मधनं आम्ही पाहतो, तर ते कॉम्बिनेशन जे आहे त्याच्या मागचं लॉजिक काय लावलं होतं की बाबा शहरी भागातील देखील आपल्याला प्रेक्षक याच्याकडे अट्रॅक्ट करायचा आहे म्हणून असा तो कॉम्बिनेशन बसवण्याचा प्रयत्न झालाय का?
हम्म. बरोबर. हो. नाही नाही नक्कीच नाही सर. ते स्टोरीची गरज होती. चित्रपटाच्या कथेला जे गरजेचं होतं तेच सगळं केलं चित्रपटामध्ये. इव्हन तुम्ही चित्रपटातली गाणी जरी पाहिलं ना तरी त्या प्रत्येक गाण्यामधून चित्रपट तुम्हाला पुढे जाताना दिसेल आणि चित्रपटाला साजेशी गाणी, म्हणजे साजेशी म्हणण्यापेक्षा चित्रपटाची कथा गाण्यांच्या मधून पण दिसून येईल. तसंच प्रत्येक कुठलंही कॅरेक्टर किंवा कुठलाही म्हणजे अ, अ, प्रसंग हा चित्रपटाची कथानक सोडून बाजूचा घेतलेला नाहीये आपण. म्हणजे चित्रपटाला जे आवश्यक होतं तेच केलं, त्याच्यामध्ये वेगळं काही केलं नाही. ते जमून आलं हे अ, म्हणजे एक कृपा नटराजांची, पण अ, चित्रपटाच्या कथेनुसारच आम्ही पुढे गेलो.
अ, मी बेनके मॅडमकडे येतोय. नेहमी आपण मराठी चित्रपटांमध्ये जे वुमेन कॅरेक्टर असतं त्याला आपण सेकंडरी रोल देतो किंवा त्याच्याकडे दुय्यम दर्जाच्या भूमिका असतात. असं काही या चित्रपटामध्ये घडलंय का? तुमची जी भूमिका आहे ती कशी आहे?
हं, यामध्ये तसं म्हणायला गेलं तर अ, सेकंडरीच आहे. अ, जे की <chuckles> तरी सर सांगूयात का आपण यांना?
नाही, ऍक्च्युली काय आहे म्हणजे सर, अ, तुमचं उत्तर, अ, प्रश्नाचं उत्तर जर तिने दिलं तर ते चित्रपटाचं कथानक सांगितल्यासारखं होईल.
<chuckles>
पण मी तुम्हाला थोडंसं त्याच्यातून
<laughs>
हो. <chuckles>
अनुष्का, अनुष्काला असं म्हणायचंय की, अ, तिचा रोल जरी छोटा असेल तरी तो रोल जो रोल जो आहे तो चित्रपटाचा जो हिरोचा रोल आहे त्या हिरोच्या रोलला, अ, कुठेतरी, अ, कम म्हणजे कॉम्बिनेशन देऊन तो हिरोचा रोल जस्टिफाईड करण्याचा प्रयत्न त्या रोल मधून होतो, जो रोल अनुष्काने प्ले केलाय.
जर मी माझं
म्हणून तिचा रोल जरी छोटा असला तरी तो खूप इम्पॉर्टंट आहे मूवीसाठी.
आणि श्वेता मॅडमचा रोल जो आहे तो अ, जी गाणी आहेत त्याच्या पुरताच आहे की याच्यात अजून त्यांचं वेगळं कॅरेक्टर आहे?
Yes sir.
ते मला वाटतं दलवी दळवी सरच बोलतील.
सर आवाज आला नाही तुमचा, परत बोला.
श्वेता मॅडमचं जे आहे गाण्यापुरतंच याच्यामध्ये या चित्रपटामध्ये रोल आहे की त्यांची बाकीचा जो अ, चित्रपट आहे जवळपास अडीच पावणे तीन तासाचा मला वाटते मराठी चित्रपट आपला आहे, तर इतरही भू- अ, भागामध्ये असणार आहेत का फक्त गाण्यापुरते आहेत?
येस.
श्वेता, अ, तू थोडं बोल, मी नंतर बोलतो तुझ्याबरोबर.
सो अ, मला ॲक्चुअली आधी माहिती नव्हतं, की माझ्या अ, मला स्वतःला एक नाव पण आहे त्या गाण्यामध्ये. मला असं वाटतं, की ते फक्त एक परफॉर्मन्स असणार आहे. आणि अ, जेव्हा मी फर्स्ट इंटरव्ह्यू केला आता रिलीजसाठी, तेव्हा मला कळालं, की अरे ह्या कॅरेक्टर हा एक कॅरेक्टर आहे आणि ह्या कॅरेक्टरचं एक नाव पण आहे, जे मी मगाशी बोलले, की भिंगी. आणि त्याचा पुढचा काय विषय आता मे बी सर तुम्हाला क्लिअरली सांगू शकतील.
विजय सर, आपल्या चॅनलवरती तुम्ही आम्हाला परत बोलवाल अ, हे याच्यासाठी आम्ही आमच्याकडे काहीतरी राखून ठेवलंय आणि अ, ते जे राखून ठेवले ते तुम्हाला तुमच्या चॅनलवरूनच, म्हणजे मला आवडेल प्रेक्षकांना की ते तुमच्या चॅनलवरूनच, पण फक्त पुढच्या एपिसोडला नक्की सांगेल मी.
नक्कीच नक्कीच
आणि अ, म्हणजे फक्त श्वेताचं ते एकच गाणं आहे.
नक्कीच. आम्हाला दळवी साहेब, आम्हाला हा जो चित्रपट आहे आम्हाला स्वतःलाही पाहायला आवडेल, आमची टीमही पाहिल आणि महाराष्ट्रातील तमाम सर्व प्रेक्षकांना, कारण की आजवर अनेक चांगल्या कथानक असलेल्या चित्रपटाला प्रेक्षकांनी अक्षरशः डोक्यावरती घेतलंय. जसं सैराट असेल, फडा असेल, अनेक चित्रपट, दर्जेदार चित्रपट, बायपण भारी असेल, अनेक चांगले दर्जेदार चित्रपट आले आणि त्यांना प्रेक्षकांनी डोक्यावरती घेतलं, कारण की त्याच्यात असलेले कथानक, त्या स्टोरीमध्ये असलेले जे काही कॅरेक्टर्स आहेत, कंटेंट्स असतील, मसाला असेल, सर्वच जे अपेक्षा आहे की या चित्रपटातून देखील या मराठी चित्रपटाची जी काही यशाची गाथा आहे ती आपल्या माध्यमातून पुढे महाराष्ट्रभर चालूच राहील. मराठी चित्रपटाला पुन्हा सुवर्णमय दिवस यावेत, कारण की मराठी चित्रपट काढणं आजच्या काळामध्ये फार कठीण काम होऊन बसलेलं आहे. जर प्रेक्षकच नसेल तर मराठी चित्रपट कसे बनणार असं मध्ये वादळ उठलं होतं. परंतु आपल्यासारखी माणसं धाडस करतात, महाराष्ट्रातील ग्रामीण मातीतील, अस्सल मातीतील कथा घेऊन, त्याच्यामध्ये अतिशय चांगला विचार घेऊन आणि मला वाटते सत्य घटनेवरती आधारित चित्रपट घेऊन आपण या महाराष्ट्रामध्ये येत आहात, तर महाराष्ट्रातील तमाम जनता जी आहे ती निश्चित, प्रेक्षक निश्चित याचं स्वागत करतील. आपल्या चित्रपटाला यश मिळावं अशी मी या ठिकाणी आपल्याला शुभेच्छा देतो. आणि आम्ही सगळेजण, मी प्रेक्षकांना देखील विनंती करेल, आपण हा कार्यक्रम जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून या चित्रपटाचं जास्तीत जास्त प्रमोशन होईल. मराठी चित्रपटाला, मराठी भाषेला आपण ज्या पद्धतीने पाठबळ द्यायला पाहिजे ते दिलं जाईल. कलाकृती अतिशय उत्तम असेल, यात कुठलीही आपल्याला चिंता वाटण्याची गरज नाही. आणि ज्यावेळेस आपण सगळेजण हा सतरा मेला चित्रपट पाहू, सतरा, अठरा, एकोणीस, त्यावेळी आपण जास्तीत जास्त माउथ टू माउथ पब्लिसिटी करावी असं मी प्रेक्षकांना या ठिकाणी आवर्जून आवाहन करेल. आपल्या सर्व टीमला मी शुभेच्छा देईल आणि हा चित्रपट चांगल्या पद्धतीनं महाराष्ट्रभर सर्व चित्रपटगृहात जास्तीत जास्त शोज त्याचे लागावेत आणि आपल्या सर्वांनी जे मनामध्ये ठेवलेलं आहे या चित्रपटाच्या माध्यमातून ज्या तुमच्या काही इच्छा, आकांक्षा असतील, कल्पना असतील त्या पूर्ण व्हाव्यात अशी मी आपल्याला या ठिकाणी शुभेच्छा देतो. आपल्या सगळ्यांनी आपल्या टीमनं वेळ दिला, विशेषतः दळवी साहेब असतील, माणिक काळे साहेब असतील, यशराज जे असतील, श्वेता मॅडम असतील, अनुष्का मॅडम असतील, या सर्वांनीच वेळ दिलेला आहे, त्याबद्दल मी आपल्या सर्वांचे आभार मानतो. पुन्हा एकदा आपल्याला निमंत्रित आपल्या चॅनलवरती करू. तुर्तास आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देऊन हा कार्यक्रम या ठिकाणी थांबवतो. All the best team Bhundis.
Thank
सर्वांनी पहा आपल्या नजीकच्या चित्रपटगृहामध्ये भुंडीस.
Thank you, thank you. धन्यवाद सर.
धन्यवाद.
Thank you.
धन्यवाद, धन्यवाद. Thank you.